कुणबी दाखल्याच्या पडताळणीसाठी पन्नास ते साठ हजार रुपयांची मागणी केली जात असल्याची गंभीर तक्रार सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर केली आहे.
सकल मराठा समाजातील कुणबी नोंदी तपासणीचं काम संथगतीनं चालू असून यामुळं मराठा समाजाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याशिवाय जात पडताळणी समितीकडं अनेक प्रकरणं प्रलंबित असून दाखल्याच्या पडताळणीसाठी पन्नास ते साठ हजारांची मागणी केली जात असल्याची गंभीर तक्रार सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर केली. याची दखल घेत या प्रकरणी चौकशी करून पुढील आठवड्यात जात पडताळणी संदर्भात संबंधितांची बैठक आयोजित करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलं. कुणबी नोंदी आढळणाऱ्या मराठा समाजातील नागरिकांना शासनानं तसे दाखले देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत, परंतु प्रशासन स्तरावर चालढकल केली जात असल्याची तक्रार सकल मराठा समाजानं केल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक बोलावली होती. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रारींबरोबरच दाखले मिळण्यात होत असलेल्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व प्रांताधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, प्राध्यापक गणेश देशमुख, राजन जाधव, प्राध्यापक रामदास झोळ, सचिन काळे, विलास लोकरे, योगेश पवार, किशोर फंड, विजय पोखरकर, अंकुश जाधव, सोमनाथ पवार, नंदकुमार लोकरे यांच्यासह बार्शी, माढा, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, दक्षिण सोलापूर आणि सांगोला तालुक्यातील मराठा समन्वयक उपस्थित होते.